माऊली, काय खेळू राहिला तू?
का? हे असं हे खेळू राहिले पाय पाय.
मम्मी कुठे गेली?
मम्मी गेली ते बाजारला भाजीपाला आणायला.
हा का?
हा.
मी तुझ्यासाठी काय आणलंय पाय.
strawberry.
हा.
हा.
तुला आवडते ना?
हा.
बघ किती लाल लाल स्ट्रॉबेरी आणली बघ तुझ्यासाठी. खाऊन बघ, गोड आहे का कशी मला सांग बरं. कशी आहे? भारी ना? तुला माहिती का, चीज बनात गेलो होतो, तिथून आणले या सगळ्या स्ट्रॉबेरी. मी पण खाऊ ना?
हा, खा ना.
अरे ते व्यवस्थित खा ना बाबा, आपल्या गावात भेटत नाही माहिती का स्ट्रॉबेरी.
बापा, ते वागल काय?
बापरे, बाबू, माऊली, भूत येते.
हो, बाई.
बापरे, हा ना, कांताबाई आहे.
भूत येते. कांताबाई ती.
कांताबाई रिटर्न आली, तुझी स्ट्रॉबेरी घेतली माऊली. इथं इथून बघ, इथून इकडे गाडी चाडलं पण पाय, ती वास घेऊ राहिली पाय.
चालेल, मी तिकडून पाहतो ते शोधते.
हे ये बाय, बापरे, तुझी स्ट्रॉबेरी गेली आता. स्ट्रॉबेरी, ऐ स्ट्रॉबेरी मी चेजू ओ बाबू फेकून मारलं.
तुम्हाला तरी म्हटलं होतं.
काय?
हे चीज भले नका जाऊ.
अरे आता गेलो होतो बाबा तिथं मी, मला तिथं झाड दिसलं, मी स्ट्रॉबेरी तोडून आणल्या सगळ्या.
दुसरीकडे आणायचं तर.
ए दे इकडं.
माझी
काय?
स्ट्रॉबेरी.
तुझी कसं काय?
मग तू चिचबानातूनच घेऊन आला ना.
तुला काय माहिती?
मी तिथंच राहते.
ए बाबू, ए बाबू, ए, ती फेकून मारे ती स्ट्रॉबेरी.
उय, उय, पप्पा, ते स्ट्रॉबेरी फेकली.
बापरे. हा.
उय, आपल्या
हा, ए, पळू नको, पळू नको. ए, इकडे इकडे माऊली पटकन. ए, बापरे, काय करावं बा आता?
ते आपल्या घरात ते नको पाहिजे ना.
इकडे न तू इकडे ये ना, तिकडे नको पळू बाबा.
पप्पा, आपल्या घराचा दरवाजा बी उघडाचे.
अरे बापरे, ती घरात जाते का? पाय पटकन इकडून. कुठे?
उय, तिकडे गेली ती.
ही तिकडे गेली ती. बरं झालं घरामध्ये नाही घुसली ती. ही तिकडे पाय बरं पटकन गेली का?
मला बी
पाय पटकन. ही गेली?
गेली. हा.
बापरे, वर तर नाही ना गेली?
वर नाही गेली.
बापरे, चाल पटकन बाबा इकडे. आयला परत चिचबानात जाणार नाही बाबा स्ट्रॉबेरी आणायला. पटकन दार लावून घे बा, दार लावून घे बाबा.